शेतकरी मित्र नमस्कार, रामराम, जय शिवराय. मी Krishimitra Vitthal मुके आपलं सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, मल्टिप्लायर फवारणीला घेत असताना प्रति लिटर एक ग्रॅम याप्रमाणे आपल्याला फवारणीला घ्यायचं आहे आणि जे आपण द्रावण तयार करणार आहोत त्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे आणि पाणी ते आपल्याला ज्याप्रमाणे आपण पंधरा लिटरच्या पंपाला प्रति लिटर एक ग्रॅम याप्रमाणे म्हणजेच प्रतिपंपाला आपल्याला पंधरा ते वीस ग्रॅम घेऊन फवारणी करायची आहे. तर त्याकरिता आपल्याला जेवढे आपल्याला पाणी बनवायचं आहे तेवढे डबे आपल्याला किंवा तेवढे ग्लास पाणी बकेटमध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर मल्टिप्लायरचं द्रावण तयार करत असताना ही पाकू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, असं थोडं थोडं टाकत राहायचं आहे. थोडं थोडं टाकत राहिल्यानंतर काडीने हलवत राहायचं आहे. तर असं आपल्याला पूर्ण मल्टिप्लायर जोपर्यंत आपण टाकत राहू तोपर्यंत काडीच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपलं व्यवस्थित द्रावण तयार होईल आणि आपण ते फवारणीसाठी वापरू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, यूट्यूबवर जर पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर लाईक शेअर करायला विसरू नका. आपल्याला जर मल्टिप्लायरबद्दल कुठलीही माहिती किंवा ऑर्डर करायची असेल तर आपण माझ्याशी संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे विठ्ठल मुके शहाण्णव शून्य चार पंच्याण्णव एकोणसत्तर पंच्याण्णव. आम्ही आम्ही आपल्याला आपली घरपोच डिलिव्हरी पोच करू. धन्यवाद.